घराच्या सुख-समृद्धीसाठी या गोष्टी नक्की करून पहा. 1. रोज देवाला तुपाचा दिवा लावावा, यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते. 2. अमावस्या, पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुक्या कागदावर घेऊन तो कागद खिडकीत रात्रभर ठेवावा व सकाळी जे उरेल ते कचऱ्याच्या डब्यात टाकून द्यावे. यामुळे आपल्या घरातील अदृश्य शक्ती यामुळे तृप्त होते व घरात सुख समृद्धी लाभते. घरातील वातावरण शांत होते आणि आनंदी होते. 3. रोज रात्री जेवताना कागदावर जेवणातला एक घास काढावा व हात धुण्याच्या वेळेस तो घास बाहेर टाकावा व नंतर हात धुवावे. असे केल्यामुळे वास्तुपुरुष व वास्तुदैवत प्रसन्न होतात. यामुळे घरात काहीही कमी पडत नाही, घरामध्ये भरभराट होते. 4. प्रत्येक शनिवारी व अमावस्येला गोमूत्रात हळद टाकून त्याचा लेप उंबरठ्यावर लावावा. यामुळे अदृश्य शक्ती करणी घर सोडतात व बाहेरून येणाऱ्या घरात येऊ शकत नाहीत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.